नमस्कार मित्रांनो, हा जो आपण व्हिडिओ पाहत आहात हा गट नंबर चोवीस हा मी आपणास पूर्णपणे दाखवत आहे. हा गट नंबर चोवीस पहा, गट नंबर चोवीस, गट नंबर चोवीस, गट नंबर चोवीस, हा गट नंबर चोवीस आहे. गट नंबर चोवीस, गट नंबर चोवीस, गट नंबर चोवीस, गट नंबर चोवीस, गट नंबर चोवीस. हा पहा, यापुढे गट नंबर अठरा, गट नंबर अठरामधून गट नंबर चोवीसला जाण्या येण्याचा मार्ग आहे. गट नंबर अठरा, पंधरा आणि चौदा यामधून गट नंबर चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस यांना जाण्या येण्याकरता रस्ता दिलेला आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, मी गट नंबर अठरामध्ये उभा आहे. हा संपूर्ण गट नंबर अठरा आहे. गट नंबर अठरा, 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 गट नंबर अठरा. हे बघा मित्रांनो, इथून पुढे हा गट नंबर तेवीसचा एक आहे. यातील काही भाग पाण्यामध्ये गेलेला आहे आंध्रा खोरे प्रकल्पामध्ये. या हा गट सातबाऱ्यावर चौसष्ट गुंठ्याचा आहे, परंतु याची जर मोजणी केली तर हा चोपन्न गुंठ्याचा गट भरतोय. आणि ह्या गट नंबर चोवीसला देखील जाण्या येण्याचा रस्ता नाही आहे, तो माझ्या गट नंबर अठरामधून जाण्या येण्याचा मार्ग आहे.
गट नंबर तेवीस व चोवीस हे गट पूर्वाश्रमीचे महार वतनाची जागा होती. त्याचे मालक होते सौ राधाबाई किसन मोरे. त्यांनी सदर दोन्ही गट विक्री केले धर्मेंद्र मेहता आणि विपुल मेहता यांना. कुळ कायदा शाखा जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे खरेदी विक्रीची परवानगी मागितली असता त्यांनी खरेदी विक्रीची परवानगी घेतली. जमिनीचा दहा पट नजराणा तीनशे रुपये भरले आणि तीनशे रुपये नजराण्यावर त्यांनी भोगवटादार वर्ग एक आजही सातबाऱ्यावर त्याची नोंद आहे असा त्यांनी सातबारा करून घेतला. भोगवटा वर्ग एकची जर जागा करायची असेल तर चालू बाजारभावाच्या पन्नास टक्के नजराणा भरावा लागतो व सदर जमीन एक वर्षाच्या आत शेतीसाठी त्याचा उपयोग केला जातो असा शासन निर्णय आहे. परंतु सदर मोरे व मेहता यांनी महाराष्ट्र शासनाची फसवणूक केली आणि पन्नास टक्के नजराणा न भरता दहा पट तीनशे रुपये नजराणा भरला. तर याबाबत मी जिल्हाधिकारी कार्यालय कुळ कायदा शाखा येथे तक्रार केलेली आहे की सदर दोन्ही गट सरकार जमा होणे, कारण त्यांनी पन्नास टक्के नजराणा न भरल्यामुळे. कुळ कायदा शाखा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून सदर माझा अर्ज मंडल आधारी अधिकारी कार्यालय यांच्याकडे वर्ग झालेला आहे आणि मंडल अधिकारी कार्यालय याची संपूर्ण चौकशी करून त्यांचा अहवाल तहसीलदार तालुका मावळ यांना देणार आहेत. तेव्हा मित्रांनो, गट नंबर तेवीस, गट नंबर चोवीस जो बी कोणी खरेदी करील, खरी खरेदी करताना तुम्ही सावधान राहा, कारण सदर गट सरकार जमा करण्यासाठी त्याबाबत तक्रार दाखल आहे आणि गट नंबर अठरामधून ह्या दोन्ही गटास जा जाण्या येण्याचा रस्ता आहे. तेव्हा याची खरेदी विक्री करताना अत्यंत सावधपणे खरेदी विक्री करणे, कारण गट नंबर अठरामधून कोणालाही जाण्या येण्यास रस्ता मिळणार नाही, याची मित्रांनो सर्व खरेदीदारांनी नोंद घ्यावी.